Hi hello welcome back to Mahi Mohan vlogs. तर आजपासून थोडं लवकरच कामं आवरायची आणि आपल्याला थोडा वेळ मिळेल त्याच्यामध्ये काहीतरी आपण चांगलं करावं असं विचार केला आणि लवकरच आवरायला घेतलं. तर गरम पाणी आजपासून प्यायला सुरुवात केली आहे मी. मध्ये सोडले होते प्यायचं, ॲक्च्युली पित होते आधी, पण मध्येच जरा मध्ये मध्ये काहीतरी होत असतं <laughs> सोडले होते. मग आता भाजी भाकरी करायला घेतली आहे आणि काळे मनुके आणि बदाम भिजत ठेवले आहेत. तर पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर मी भाजी करायला ठेवली आणि दारामध्ये रांगोळी काढायला घेतली. झाडू मारून फरशी पुसून त्याच्यामध्ये नंतर मग रांगोळी वगैरे मस्त अशी काढली छोटीशी. आणि दूध येतं आमच्याकडे सात सव्वा सातला.
रताळी आहेत थोडी, तर ती आमच्या इथे चिन्नी म्हणतात त्याला, तर ती भाजत ठेवायला गेले आणि भाजत ठेवताना तेल उडलं आणि उडून इथं लागलं मला, तर खूप जळजळ होत आहे. काय ला बॉल हा पहिल्यानंतर खेळ. तर लवकर आवरायला गेलं की काही ना काहीतरी होतं. आणि आज हे भाजायचा कार्यक्रम झाला माझा, तर आता खूप बघत आहे. म्हणजे लवकर आवरून शांत बसायचं, काहीतरी करायचं, प्रोडक्टिव्ह काहीतरी करायचं म्हटलं की मला असं काहीतरी होत राहतं. काहीतरी करायचं म्हटलं की दुसरंच काहीतरी होतं, काय माहीत कसं काय. तर आयब्रोज वगैरे वाढलेले आहेत खूप, ते पण जरा जाऊन करून आणायचं आहे. बघूया आता कधी वेळ मिळते. सध्या खूप जळजळ होते. काय
हीच ती रताळी ज्यांनी मला भाजलं. तर जोक्स अपार्ट, पण तवा गरम होता भाकरीचा आणि भाकरी करून झाल्यानंतर मी लगेच मग त्यामध्ये चिन्नी ठेवायला घेतली, त्यामुळे लगेच तेल गरम झालं आणि भाजलं.
काय चटणी तिखट आहे. आणि ते काय
भाजी
हे भाजी आणि हे आणि हे हे काय सांगितलं तुला?
बाकी
काय सांगितलं आत्ता? चटणी सांग बघा.
ह तिखी
चटणी
हे
ती काय
भाजी
आणि हे हे काय
भाजी बाकी
भाकरी. तू काय खायलास? तू काय खायलास?
लाऊ
लाडू. अरे बापले छान.
हात
हां
हात
बू झालं बाबा, भाजलं
माझं
आईला अशी लावली आई. Hi hello welcome back to Mahi Mohan vlogs. तर आज आहे मंगळवार आणि रथसप्तमी आहे. तर मी सगळी कामं आवरली आहेत आणि आंघोळी पण केली आहे. तर हे मी ॲक्च्युली मीशोवरून ऑर्डर केलं होतं. तर हे ॲक्च्युली बरं पडतं आंघोळी झाल्यानंतर डोक्यावर वगैरे असं म्हणजे हे करायला, आणि छोट्या केसांसाठी चांगलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मी लिंक सेंड करते तुम्हाला, किंवा मग त्याचं कोड मी मेन्शन करेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंटच्या.
माझं माझं
आणि काय तुझी बॉटल? हो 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 काय ते बॉटल? तर कामं सगळे आवरले आहेत, फक्त देवाची पूजा वगैरे राहिली आहे. आता आंघोळ करून केलेली आहे पूजा करायची आणि बाळाची आंघोळ राहिली आहे, त्याचं पाणी तापले पण तो आता रेडी नाही आहे आंघोळ करायला. तर आता लाडू खातो म्हटला तो, लाडू खाऊन नंतर मग भुशा करतो असं म्हणाला, त्यामुळे त्याला लाडू दिले खायला. आणि चला तर मग पूजा करून भेटूया. काय करायलास बाळा?
दीदी ए ए दीदी उठ दा
जा म्हणायचं नाही ग समू, जा म्हणायचं नाही समू. काय करायलास बाळा?
नाही.
हां, काय करायलास? भाजी निवडायलास?
बी नाही.
बी ना काढायला? काढून देतो थांब. नाही आहे त्याच्यात बी, ठेवते बाजूला, दुसरं घे.
दुसरं जे शेंगीला तुसते बुट्टू बुट्टू का मुट्टू.
हे कोणी काढलं एवढ्या बिया?
नाही.
हां, तू काढलास?
नाही.
ह्याच्यात नाहीत,
नाही.
त्याच्यात पण नाहीत. हे घे, ह्याच्यात बघ आहेत काय.
नाही.
टाकू नको खाली, इथंच ठेव बाजूला. हे ना घे,
बघू आहे का खोटं बोलते का बघू.
धर धर,
फिनिश किसने फिनिश किया? बाजूला टाक, बाजूला टाक.
काढ बघूया, काढ लवकर.
चुपा चुप का मला चुपा चुप मला दे म्हणतो.
खायचं नाही ते, कच्चं खायचं नाही, शिजवल्यावर खायचं.
वाटाणे तुम्हाला माहित आहे.
ते दीदीचं ते काळं दे ते.
मिरची.
मिरची नाही ती, ती वेगळी बी. हे वाटाणा,
वाटाणा वाटाण्याचा.
मटार मटार. तू हे हे का वेगळं करू नको, मिक्स करू नको. हां, ते हे ह्याच्यात घालायचं आहे. हां, ह्या डब्यात घालायचं हे, आणि ते त्या डब्यात घालायचं.
हा, मी तुला करू. हे ना या डब्यात घाल, हे ना या डब्यात घालायचं, हे या डब्यात घाल.
Good boy. समूला सगळं समजतंय की. समू दीदी काय?
दीदी
हां.
हे ओके काय का?